नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नवीन वर्ष, न्यू इयर या विषयावर अतिशय सुंदर व सोपा असा दहा ओळीचा मराठी निबंध. चला तर मग पाहूयात. नवीन वर्ष. दरवर्षी एक जानेवारी हा दिवस जगभरात नवीन वर्ष म्हणून साजरा केला जातो. नवीन वर्ष हा एक सणच आहे. नवीन वर्ष आपल्याला आशा आणि प्रेरणा देते. आपण नव्या वर्षाच्या निमित्ताने आपल्या जीवनात आशा आणि प्रेरणा भरून आपले जीवन सुंदर बनवू शकतो. एकतीस डिसेंबरला रात्री सगळे लोक एकत्र येऊन हा आनंद साजरा करतात. नवीन वर्षाची सगळे एकमेकांना शुभेच्छा देतात. काही जण भेटपत्र पण देतात, तर काही लोक या दिवशी चांगले संकल्प करतात. नवीन वर्ष आपल्याला झाले गेले विसरून पुढे जाण्याचा संदेश देते. वाईट गोष्टी मागे सोडून चांगले काही करण्याची प्रेरणा देते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण नववर्षाची सुरुवात आनंदाने व उत्साहाने करतात. मोठमोठे क्लब, मॉल, सोसायटी तसेच घरांमध्येही पार्टीचे आयोजन केले जाते. लोक रात्री बारा वाजता केक कापतात आणि नवीन वर्षाचे स्वागत जल्लोषात करतात. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी बरेच लोक मंदिरात जातात आणि आपले वर्ष चांगले जावो अशी प्रार्थना करतात. तसेच बरेच लोक त्यांच्या मित्र आणि कुटुंबासह पिकनिक आयोजित करतात. या दिवशी सगळीकडेच आनंदाचे वातावरण असते. आपण नववर्षात केलेले संकल्प पूर्ण केले पाहिजेत. सर्वांना माझ्याकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांचे नवीन वर्ष भरभराटीचे जावो हीच इच्छा. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.